आज आपण गुजरातमधील Nageshwar mahadev आणि सोरटी सोमनाथ या प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना भेट देण्यासाठी जाणार आहोत.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रथम स्थान असलेलं सोमनाथ महादेव म्हणजे सोरटी सोमनाथ हे अंतर आम्ही बाय रोड केलं बरं का. पुण्यापासून हे अंतर एक हजार सत्तावन्न किलोमीटरचं आहे. तिथे जाण्यासाठी आम्हाला दीड दिवस लागला. इथे येण्यासाठी तुम्ही बाय रेल्वेनी पण येऊ शकता. जवळचं रेल्वे स्टेशन आहे द्वारका. बारा ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात प्रथम ज्योतिर्लिंगाचं जे नाव येतं ते सोमनाथ महादेव. चला तर जाणून घेऊया सोमनाथ महादेवाचं शिवपुराणामध्ये काय महात्म्य सांगितलेलं आहे. दक्ष प्रजापती राजाच्या सत्तावीस कन्यांचा विवाह चंद्रदेवाशी झाला होता. सत्तावीस पैकी त्यांना रोहिणी जास्त प्रिय होती, त्यामुळे बाकीच्या राण्यांनी आपल्या पित्याकडे म्हणजे दक्ष राजाकडे तक्रार केली. यामुळे क्रोधित झालेल्या पित्यानेच म्हणजेच दक्ष राजाने चंद्रदेवाला क्षयरोगातून लोप पावण्याचा शाप दिला बरं का. यामुळे भयभीत झालेल्या चंद्रदेवाने पार्थिवलिंग स्थापन केले. तेच हे स्थान जिथे बसून सोम म्हणजे चंद्रदेवाने दहा हजार करोड महामृत्युंजय मंत्र म्हणाला आणि भगवान शिवना प्रसन्न करून घेतले. भगवान शिवांच्या आशीर्वादाने आपल्या क्षयरोगातून मुक्ती मिळवली.
गुजरातमधील सोरटी सोमनाथचं मंदिर तुम्ही माझ्या मागे बघताय. सोमनाथाचं टेम्पल आहे. शिवलिंग खूप सुंदर आहे. आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नव्हती म्हणून आम्ही थोडंसं बाहेर लांबणं काढतोय. खूप सुंदर मंदिर आहे सोरटी सोमनाथ.
सोम म्हणजे चंद्रावती प्रसन्न झाल्याने महादेवांना चंद्रदेवाला मस्तकी धारण केले. तेव्हापासून त्यांचे नाव चंद्रशेखर असंही पडले. शरद पौर्णिमेला इथे मोठा उत्सव भरतो बरं का.
शूटिंग अलाउड नाहीये, पण आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. छोटं छोटं शॉपिंग सेंटर आहे. सगळ्यात महत्त्वाचं इथं फोन पर्स काहीच अलाउड नाहीये. सगळं तुम्हाला क्लॉक रूम मध्ये घेऊन जावं लागतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं ऊन ऊन भयंकर आहे. आणि संध्याकाळी साधारणतः साडेसहा नंतर सात नंतर लाईट शो असतो, लेझर लाईट शो असतो. जर तुम्ही थांबणार असाल तर तो नक्की बघा.
मंदिराच्या इतिहासात मंदिराबद्दलची माहिती आहे ती संपूर्ण मंदिर, गर्भगृह आणि स्तंभ सोन्याने बनलेले होते बरं का. छप्पन्न स्तंभ म्हणजे पिलर्स वरती उभारलेले हे मंदिर एक नाही दोन नाही सतरा वेळा मुघलांकडनं लुटलं गेलं.
मंदिर खूप सुंदर आहे. आता रिनोव्हेट केलेलं आहे. आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे. एक सी व्ह्यू दिलेला आहे, तर नक्की व्हिजिट करू शकता तुम्ही सोरटी सोमनाथाचं टेम्पलला. मागे बघता तुम्ही जगप्रसिद्ध बारा ज्योतिर्लिंगांपैकी सोरटी सोमनाथ.
शिवपुराणातील कथेनुसार इथे मनापासून अभिषेक केल्यास कुष्ठरोग, स्किन डिसीज बरा होतो. यासाठी जगभरातनं लोक इथे येतात बरं का. असं भव्य दिव्य जागृत आणि पावन महादेवाचं मंदिर आणि ज्योतिर्लिंगाला दर्शन करण्यासाठी तुम्ही नक्की नक्की व्हिजिट करा सोमनाथ महादेव. चला तर मग जाऊयात गुजरातमधील दुसरं Jyotirlinga बघण्यासाठी, ते म्हणजे Nageshwar mahadev. बारा ज्योतिर्लिंगांपैकी Nageshwar mahadev ज्योतिर्लिंगाचा क्रम हा बारावा लागतो बरं का.
Somnath Mahadev Mandir आणि Nageshwar mahadev Mandir हे दोन्ही एकमेकांपासून दोनशे बावन्न किलोमीटर अंतरावरती आहे आणि हे दोन्ही गुजरातमध्ये आहे बरं का. दोन्ही मंदिरांना जोडणारा रस्ता समुद्राच्या किनारपट्टीवरनं गेलेला आहे, तोही खूप सुंदर आणि बघण्यासारखा आहे बरं का. नागेश्वर म्हणजे भगवान शिव आणि नागेश्वरी म्हणजे माता पार्वती यांच्या आशीर्वादानं बनलेलं हेच ते पावन स्थान. शिवपुराणातील कथेनुसार दारुक नावाचा राक्षस आणि दारुका नावाची राक्षसीन जे ह्या वनात राहत होते. दारुकाला पार्वती देवीचा विशेष आशीर्वाद होता, यामुळे इथे राहणाऱ्या ऋषीमुनींना हे राक्षस सारखे त्रास देत होते. और नावाचे महर्षी मुनींनी या दोघांना शाप दिला बरं का. तेव्हा दारुका राक्षसीने हे वन समुद्रात नेले. सुप्रिय नावाचे शिव महादेवाचे परम भक्त होते. सुप्रिय नावाच्या भक्ताच्या रक्षणासाठी भगवान शिव संपूर्ण परिवारासह दारुका वनात म्हणजेच इथे आले.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक Jyotirlinga नागेश्वर. आपण आहोत मंदिर, नागेश्वराचं शिवलिंग. आपण बघूयात मंदिराचा परिसर.
महादेव संपूर्ण परिवारासह इथं वास्तव्य करतात अशी पुराणांमध्ये कथा आहे. तेव्हापासून हे दारुका वन राक्षसांपासून मुक्त झाले. मंदिराचा आतला परिसरही खूप मोठा आहे. भगवान शिव पार्वती म्हणजे नागेश्वर आणि नागेश्वरी इथे वास्तव्य करतात. नागेश्वर महादेवाचे शिवलिंग त्रिमुखी रुद्राक्षाच्या आकाराचे आहे. असे नागेश्वर महादेवाचे स्वयंभू Jyotirlinga ज्योतिर्लिंगांच्या क्रमामध्ये बाराव्या स्थानी आहे. या शिवलिंगावरती पंचमुखी चांदीचा नाग स्थापन केलेला आहे. सर्पदोष, कालसर्पदोष अशा विविध पूजा अर्चना इथं केल्या जातात बरं का. संपूर्ण देशभरातून महादेवाचे भक्त इथं पूजा अर्चना करण्यासाठी येतात बरं का. अशा जागृत आणि पवित्र महादेवाचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांना लाभो. ओम नमः शिवाय.
शंभू महादेवाची माझ्या मागे तुम्ही बघता पन्नास फुटी मूर्ती आहे. आपण आहोत नागेश्वर टेम्पल, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक सुप्रसिद्ध असलेलं असं मंदिर.
पन्नास फुटी शिवाची मूर्ती एकदम लांबनं पण दिसते बरं का. मंदिर आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसरही बघण्यासारखा आहे. नक्की नक्की भेट द्यावी असं नागेश्वर महादेवाचं मंदिर. माझा बारा ज्योतिर्लिंगांचा प्रवास मी वर्णन केलेला आहे, ते पण व्हिडिओ नक्की बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. ओम नमः शिवाय.